श्रीमंत शाहू छत्रपती खासदार म्हणून निवडून आल्यानंतर Kolhapur आतील शिवाजी पेठेत विजय उत्सव साजरा झाला. कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी केली. त्यामध्ये छत्रपती घराण्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, सार्वजनिक तालीम मंडळाचे पदाधिकारी आणि फुटबॉल खेळाडूंचा समावेश होता. Kolhapur लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू छत्रपती विजयी झाले. त्यांच्या विजयामुळे शिवाजी पेठेत आनंद उत्सव साजरा झाला. छत्रपती घराण्यावर प्रेम करणारे शिवाजी पेठेतील कार्यकर्ते, तालीम संस्थांचे पदाधिकारी, फुटबॉल खेळाडू, शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आणि महिलांनी साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला. ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत साळोखे, अशोकराव जाधव, रवींद्र साळुंखे, माजी उपमहापौर विक्रम जरग, लालासाहेब गायकवाड, कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी मनोगत व्यक्त करून Kolhapur च्या गादीला दिल्लीच्या संसदेत बहुमान मिळाल्याबद्दल अभिमान वाटत असल्याचं सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक दत्ता टिपुगडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे, पंडित बोंद्रे, विजय माने, चंद्रकांत सूर्यवंशी, शिवतेज खराडे, राहुल जरग, सुहास मिठारी, सुनील राऊत, बाबू घाडगे, सुहास साळोखे, अश्विनी सुतार, मयुरी सुतार, सुधा सरनाईक उपस्थित होते.